महाराष्ट्रातील प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये अहमदनगर मतदारसंघाचा समावेश आहे. या जिल्ह्यात 2019ची विधानसभा निवडणूक अगदी चुरशीची पाहायला मिळाली होती. त्यामुळे यंदाही या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कोण होणार तुमच्या भागातून आमदार, जाणून घ्या हा व्हिडिओच्या माध्यमातून. अकोले विधानसभा मतदारसंघ डॉक्टर किरण लहामटे राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध अमित भांगरे राष्ट्रवादी Sharad Pawar गट. या मतदारसंघात लहामटे यांचे वारे असल्याचे स्थानिकांकडून सांगितले जाते. संगमनेर विधानसभा मतदारसंघ अमोल खताळ Shiv Sena शिंदे गट विरुद्ध बाळासाहेब थोरात Congress, तर संगमनेर या मतदारसंघातून पुन्हा एकदा थोरात निवडून येतील असे सांगितले जाते. शिर्डी विधानसभा मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील भाजप विरुद्ध प्रभावती घोगरे Congress अशी लढत झाली असून या मतदारसंघात पुन्हा एकदा विखे पाटील आपला गड राखतील असे सांगितले जाते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ आशुतोष काळे राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध संदीप वरपे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट. या बहुचर्चित लढ्यातून काळे फॅक्टर पुन्हा चालणार असल्याचे सांगितले जाते. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ भाऊसाहेब कांबळे Shiv Sena शिंदे गट विरुद्ध हेमंत ओगले Congress. या मतदारसंघात Congress चे हेमंत ओगले यांची हवा असल्याचे सांगितले जाते. नेवासा विधानसभा मतदारसंघ विठ्ठलराव पाटील Shiv Sena शिंदे गट विरुद्ध शंकरराव गडाख Shiv Sena Uddhav Thackeray गट. नेवासाच्या प्रतिष्ठित अशा लढतीत गडाख हे पुन्हा एकदा आपला गड राखतील असे स्थानिकांकडून सांगितले जाते. शेवगाव विधानसभा मतदारसंघ मोनिका राजीव राजळे भाजप विरुद्ध प्रताप ढाकणे राष्ट्रवादी Sharad Pawar गट. शेवगाव विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा मोनिका राजळे यांचेच वर्चस्व असल्याचे सांगितले जाते. राहुरी विधानसभा मतदारसंघ शिवाजीराव भानुदास कर्डिले भाजप विरुद्ध प्राजक्त तनपुरे राष्ट्रवादी Sharad Pawar गट. राहुरी या मतदारसंघात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे या मतदारसंघाचे नेतृत्व करतील असे सांगण्यात आले आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघ काशीनाथ महादू दाते राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध राणी निलेश लंके राष्ट्रवादी Sharad Pawar गट. 2019 प्रमाणेच या भागातून पुन्हा एकदा निलेश लंके फॅक्टर चालण्याची शक्यता आहे. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ संग्राम जगताप राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध अभिषेक कळमकर राष्ट्रवादी Sharad Pawar गट. जिल्ह्याच्या हाय व्होल्टेज लढतीपैकी एक असणाऱ्या अहमदनगर शहर मतदारसंघात पुन्हा एकदा संग्राम जगताप विधानसभेवर जातील असे चित्र दिसून येते. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ विक्रमसिंग बबनराव पाचपुते भाजप विरुद्ध अनुराधा राजेंद्र नागवडे Shiv Sena Uddhav Thackeray गट. श्रीगोंदा मतदारसंघातून पाचपुते आपला गड कायम ठेवण्यास सक्सेसफुल होतील असे सांगितले जाते. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ राम शिंदे भाजप विरुद्ध रोहित पवार राष्ट्रवादी Sharad Pawar गट. तर आणखी एक हाय व्होल्टेज लढतीपैकी एक असणाऱ्या कर्जत जामखेड मतदारसंघाच्या चाव्या पुन्हा रोहित पवारांच्या हाती जातील असे सांगितले जाते. दरम्यान या संपूर्ण जिल्ह्याच्या 12 मतदारसंघाबाबत बोलायचे झाले तर या ठिकाणी Maha Yuti 6 तर Maha Vikas Aghadi 6 जागा जिंकेल असे सांगितले जाते. वरील सर्व अंदाज विविध स्रोतांवर आधारित असून निकाल निवडणुकीनंतर स्पष्ट होईल.